नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आपण शेळ्या चारून आणलेल्या आहेत आताच आणि आता कडबा टाकलेला आहे त्यांना. कडबा खातायत शेळ्या एकदम आवडीनं. इकून तिकून फिरून आल्या, जसं पाणी पितात आणि आवडीनं चारा खातायत. फिरल्याच नंतर पाणी पण पितात मित्रांनो शेळ्या चांगल्या पद्धतीनं. त्याच्यामुळं थोडाफार एक दोन तास का होईना फिरून आणणं गरजेचं असतं. पहिलं आपलं बंदिस्त होतं पावसाळ्यामध्ये, पण आता आपण अर्ध बंदिस्त समजा फिरवतोय, इकून तिकून चारून आणतोय त्यांना. तर आजचा विषय असा आहे मित्रांनो, जे आपले काही गरीब शेतकरी मित्र आहेत, ज्यांच्याकडे शेती कमी आहे आणि मोलमजुरी करून पोट भरतायत, त्यांच्यासाठी आज शेळी पालनाविषयी थोडक्यात चांगला सल्ला असणार आहे आपला. त्यांना जर शेळी पालन करायची इच्छा आहे आणि त्यांच्याकडं शेळ्या घेण्यासाठी एवढे पैसे अवेलेबल नाही, त्यांच्यासाठी हा खूप चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ आहे आजचा. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तुमच्यासाठी खूप छान माहिती असेल ही. तर मित्रांनो, तुमच्याकडं शेळी घेण्यासाठी, मोठी शेळी घेण्यासाठी पैसे अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला एक चांगला पर्याय सांगतोय मी की थोड्यामधून आपण चांगल्या पद्धतीनं शेळी पालन करू सुरू करू शकतो. त्याच्यासाठी लागेल थोडा वेळ लागेल तुम्हाला, पण चांगल्या पद्धतीनं कमी पैशामध्ये तुम्ही शेळी पालन सुरू करू शकता. त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला एक सहा ते सात महिन्याची पाट पाटी विकत घ्यायच्या. आता ही बघा, ही पाटी हिच्यापेक्षा ती पलीकडली पाट दोन शेळ्याच्या मधली बाग मध्यभागची पाट आहे बघा. हिला सात महिने झालेले आहेत आणि आता ती जवळपास दोन तीन वेळेस माझं राहिली होती, पण आपण क्रॉस नाही केलं तिला, कारण की आठ महिने होऊ देऊ तिला. आठ नऊ महिने आठ महिने कमीत कमी म्हणजे मग तिचं चांगलं भरणी होईल आणि त्याच्यानंतर आपण तिचं क्रॉसिंग करू शकतो. अशा पद्धतीनं अशी जर पाट तुम्ही एक दोन पाठी विकत घेतल्या, एक जवळपास आठ ते नऊ हजारापर्यंत तुम्हाला ही पाट बसल. अशा पद्धतीनं अशी पाट घेऊन तुम्ही शेळी पालन चांगल्या पद्धतीनं सुरू करू शकता. कसं करू शकता त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो. ही पाट तुम्ही विकत घेतल्यानंतर एक दोन महिन्यामध्ये क्रॉसिंग, अशा पाठी क्रॉसिंग झाल्या की नंतर तुम्ही ते सांभाळून त्याच्यापासून तुम्ही समोर चांगल्या पद्धतीनं नियोजन करू शकता. कारण की एक पाट सांभाळायला तुम्हाला काय अडचण नाही, तुम्ही मोलमजुरी करून पण एक पाट सांभाळू शकता.
रोजान गेले तरी पण तिथं रोजाना सोबत नेऊन तुम्ही कुठंतरी बांधून तिला एक दांगी टाकून बोरीची किंवा कशाची तर तुम्ही तिचं उदरनिर्वाह करू शकता. एक घेऊ शकता, दोन घेऊ शकता, तुमच्या बजेटनुसार तुम्ही पिल्लं घेऊ शकता पाठी असे. कारण की शेळीला आपल्या चांगली जर शेळी घ्यायची म्हणलं तर चौदा ते पंधरा हजार रुपये आपल्याला दोन पिल्लांच्या शेळीला लागत आहेत. ते जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही पाठीपासून चांगल्या पद्धतीनं सुरुवात करू शकता मित्रांनो. एक पाट सहा महिने सहा सात महिने सांभाळल्यानंतर ती वेल्यानंतर परत तुम्हाला एक त्याच्यापासून तुमचं वाढ होईल. किंवा तुमच्याकडे जर दहा बारा हजार रुपये असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने एक दोन बकराची शेळी घेऊन दोन पाटीची शेळी घ्या. त्याच्या खाली पाटी असल्या अशा पद्धतीने तुम्ही शेळी घेऊ शकता आणि त्याच पाटी तुम्ही मोठाल्या करून समोर चालून ते तुमचा वाढ करू शकतात. कारण की पाटी आता माझ्याकडं पाच पाटी आहेत, तर त्या पाटी मी अशा ठेवणार आहेत, कारण की याच्यामध्ये या पाटीवरतीच आपण यांची चांगली व्यवस्था ठेवून याच्यावरतीच आपण शेळी पालन वाढवू शकतो मित्रांनो. आजपर्यंत माझ्या जवळपास बऱ्याच काही शेळ्या झाल्या असत्या, पण मी पाठी जास्त करून ठेवल्या नाही, कारण की आपल्या सगळं अडीअडचणी काही याच्यावरती असतात, त्याच्यामुळं आपण जास्त पाठी घरी ठेवलेल्या नाहीत. पण इथून समोर आपण पाठी ठेवून चांगल्या पद्धतीनं पाठीचं संगोपन करून आपण शेळीपालन वाढायचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. कारण की विकत शेळ्या घेऊन आपल्याला परवडत नाही. आपल्या घरचे जर पाठी विकायच्या आणि विकत शेळ्या घ्यायच्या, त्याच्यापेक्षा आपल्या घरच्या पाठीचं चांगल्या पद्धतीने संगोपन करून चांगली सोय ठेवून खुराक वगैरे देऊन जर त्यांचा वाढ जर केली तर खूप काही शेळीपालन आपलं तीन चार वर्षामध्ये भरपूर काही वाढू शकतं. अशा बऱ्याच मुलाखती, बरेच काही अनुभव बऱ्याच मित्रमंडळीला आहे, शेळी पालकांना आहेत आणि त्यांनी पण तसं केलेलं आहे. बरेच काही असे शेळी पालक आहेत, त्यांनी एका शेळीपासून सुरुवात करून आज जवळपास पन्नास साठ सत्तर शेळ्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तशा पद्धतीनं तुम्ही पण करू शकता. माझी पण वाटचाल त्याच पद्धतीनं आहे. हे बघा, आता या पाठी आहेत, या पाठी मी घरी ठेवून यांच्यामध्येच आपण वाढ करणार आहोत. अशा पद्धतीनं नियोजन जर लावलं तर आपलं चार पाच वर्षामधले मध्ये कुठल्या कुठं शेळीपालन जाऊ शकतं मित्रांनो. भरपूर काही वा वाढ होऊ शकते. पाठी पाठी ठेवल्या आणि बोकड जर विकले तर आपलं खूप काही शेळीपालन वाढू शकतं. तशा पद्धतीनं आपण नियोजन करणार आहोत आणि तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं शंभर टक्के नियोजन करू शकता. तुमच्या पाठी ठेवून तुम्ही पाठ्यावरती पाठी पाठी आणून विकत आणून किंवा पाठीशी एखादी शेळी घेऊन तिच्या पाठीचं नियोजन करून तुम्ही खूप काही मोठा शेळीपालन शेळीचा फार्म करू शकता. आपली पण वाटचाल तशा पद्धतीनं आहे. आपण आजपर्यंत थोडं अडचणीत असल्यामुळं आपण ठेवले नाहीत, पण आता इथून समोर आपण पाठी ठेवणार आहोत. आता जवळपास पाच पाटी आहे माझ्याकडे, ते पाटी आपण अशा ठेवणार आहोत, त्यांचं असं संगोपन करणार आहोत. तुम्हाला समोर वेळोवेळी आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत या पाटी. खूप काही याच्यापासून आपलं इन्कम वाढू शकतं मित्रांनो. आज पहिल्या वेताला जर आज पाच पाटी आहेत, पुढल्या वर्षी या पाच पाटीचे मला एक एक जर पिल्लं जर मिळाले तर परत पाच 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 दोन्ही दहा दहा होऊ शकतात. आणि पाच शेळ्या आहेत, जे खूप काही आपलं पुढच्या सहा महिन्यामध्ये नियोजन खूप काही चांगल्या पद्धतीनं शेळी पालन वाढू शकतं. अशा पद्धतीनं तुम्ही पण नियोजन करा मित्रांनो. नवीन असाल तर अशा वा छोट्या व्यवसायापासूनच माणूस मोठं होतं, एकदम मोठा घास घेतल्यानं नाही जमत. त्याच्यामुळं एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही असं नियोजन करू शकता मित्रांनो. तर आपलं नियोजन पण त्याच पद्धतीनं आहे, आता करणार आहोत आपण इथून समोर. हस, हस, हट, हट. पाच शेळ्या आहेत आता, या गाभण आहेत, फक्त ही होंडा लागलेली नाही, तर होंडा पण लागेल आता. हस, हे बघा ही पाट केवढी मोठी झाली आमची. ही सात महिन्याची पाट आहे मित्रांनो. आता ही क्रॉसिंगला आलेलीच आहे, समजा दोन वेळेस आली होती माझ्यावर. हस, हस. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण नियोजन करू शकता, चांगल्या पद्धतीनं तुमचं पण वाटचाल वाढेल, शेळी पालन वाढेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच जसा मला अनुभव आहे त्या पद्धतीनं तुम्हाला माहिती देत राहील मी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय जवान जय किसान. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.